जादू काय जादू बाय जादू च जादू ए जादू गणेश.
तर आम्हाला दिसला होता इथं वडाचं झाड. आम्ही केला फोटोशूट इथं नंबर एक पैकी. इंस्टाला स्टोऱ्या बिऱ्या सगळं जाळंदूर संगट कमेंट करून टाकू. तर आता बसायला गाडीवर निघालात, आता सौताड्यात आलात. बघू ऋषाचा कोण मित्र आहे सौताड्यात का मैत्रीण आहे काय माहिती. त्याला एक स्थळ आलंय तिथलं.
उद्या बस पटक्यात 10 रुपये चिल्लर आहेत का देऊ?
हा, देऊन टाक. वन पर्यटन ऋषीभाई खेडकर यांनी तब्बल 10 रुपये खर्च केलेला आहे आता सध्या वन पर्यटन करण्यासाठी. तिला धिगाणाच सौताडा म्हणलं की रस्ता करा की मला 10-10 रुपये गोळा करून. तरी नाही आपण पोहोचलो आहात. काय धबधब्याला तर पाणी येईल माय सैराट झाल्यासारखं वाटेल आता तर.
मुतली अगं.
पुरी आहे मग. चल ए, चल ऋषा. गाइस सब देख सकते हैं ऋषी भाई द काजू.
हा
आज या ठिकाणी आपण आलात सौताड्याला.
झालं का दर्शन पोरावर?
लय फास्ट झालं दर्शन तुमचं. ऑनलाईन केलं काय की? ए यार किधर गया पब्लिक? बाबो
सर्व भाविकांना विनंती आहे, डाव्याकडे पलीकडून.
कुठून?
भाविकांना विनंती की वरती आल्यानंतर आपल्या डाव्या हाताने मंदिराला प्रदक्षिणा करून मंदिरामध्ये प्रवेश करा. नारळ फोडण्याची व्यवस्था मंदिराच्या बाहेर केली आहे, त्या दगडावर नारळ फोडा.
तो गाइस आप सब देख सकते हैं बंदे लोग इधर डावे हाथ से आते हुए, काजू इधर मेशु अगन आहे घोडा
जादू जादू कुत्र आहे ग.
काय घोडा तुझी माय देवाचा घोडा आहे ते
नाही मग देवाला काय म्हणलं मी, घोड्याला काय म्हणलं?
तरी देवाचा.
जादू कुत्र आहे म्हणलं, समजलं का तुला? जादू कुत्र. हे घोड्याचा किस्सा काय माहिती तुला?
चल फोटो.
सौरभ भाया कुठे चालले आहात तुम्ही? सकाळ धरून 4 बाटल पाणी पिले आहेत तुम्ही.
पाणी प्यायला, पाणी पाणी. आपण बघू शकता इथं गाईज फोटोशूट चालू आहे. तर फोटोशूटचा हिस्सा बनण्यासाठी आपल्याला जर कुणाला फोटोशूट मध्ये यायचं असेल तर 20-20 रुपये सेंड करा या नंबरवर.
गणेश वाघमोडेला फ्री खायला 2-4 नाही येईल टाकायला नेऊ का?
इथं मासे पकडा परमिशन नसेल र. जाळ आणलंय का आपलं?
केवढा मासा बघ ना इथे. खायला घ्यायचं मोठा नाही.
काय 2-4 जण जेवण होतं नंबर एक. ते बघ बाहुबली तिकडे बसलं दगडावर. अशा तऱ्हेने प्रगतशील शेतकरी ऋषीभाई खेडकर.
गणेश वाघमोडेचे मासे.
पिवळा नाही ना एक भी रास्ता और ये है मौत का रास्ता. हम दोनों रहे मर्द, हम इधर आए मौत के रास्ते से.
पडतोय पडतोय. अरे बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो अपने गधे पे बैठ के? सणाना पिरी.
चलो वडापाची.
चलो गाईज, तर आपण बघू शकतात आपल्याला जे पाहिजे ते माणसं काही येणार अजून.
अरे भाना भाना हिंडत आहेत आम्ही.
निसर्गरम्य वातावरण आणि बुटाची दुरी 17 वेळेस सुटताना.
हा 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 हा. इथं पाण्यात भिजायचं एकदा.
सौर्य कशा बघितलं ऋषा? अरे नुसते लोक म्हणले धबधबा आहे, धबधबा आहे, नुसते दगडच आहेत की.
मग पाणी पडावं ना सध्या, पाऊस नाही सध्या.
तो गाइस, आप देख सकते हैं लंबे सुनहरे घने बाल.
यहाँ पे
<laughs> कॉलेज के टाइम में लंबे सुनहरे घने बाल और गणेश वाघमोड़े का आप देख सकते हैं अर्धा टकला.
हो गया रे उसका.
<laughs> चल चल, माय माय माय. अरे चांगलं आहे आपल्या बीड जिल्ह्यात.
काय उदय कुई
ह्याचा कोईन फुई अरे पोहायला बी आहे की इथं.
मग श्रद्धा पडली तिथे.
हा. निघाले वापस ते. बॉडी एकदा दाखव ना. आताशी व्हिडिओ चालू केला मी, तू तवर तर आलास पुढे.
दाखवा दाखवा दाखवा.
अरे कुठं आहे फोन कोण?
बॉडी दाखवा बॉडी. हा right.
Okay, yes, this is Rishi Kelkar. तुझी दाखव आता.
नाही नाही, चल तिकडे कंटिन्यू कंटिन्यू.
आपला नाही व्हिडिओ काढायचा. तर अशा तऱ्हेने अतिशय खडकाळ प्रकारच्या रस्त्यातून आम्ही आलात. इथं काय म्हणते ते, कोणतं गाव आहे? सौताडा. सौताड्याला आपण बघू शकता तिथं गर्दी गर्दी म्हणजे गर्दी म्हणजे गर्दीच आहे बाया. नात गर्दी काय, यावंच लागते. सोपं वाटलं का? हा बघ कुठे अरे लोक कुठे गेले? आपल्या मागे दिसणार नाही. भरपूर लोक आहेत हे आपण बघू शकतात. आणि तसेच आपले ऋषीभाया खेडकर, बाहुबलीची पोज, नात करते काय, यावंच लागते. चला मारावडी. अहो कुठून, अहो कुठून? शिरूरून. क्वालिटी कशी? पाणी ना पिणी उगाच. क्वालिटी तिथं चल, तिथं फोटो काढू.
तर आपल्या तोंडावर आपण बघू शकतात, ह्या बारीच घाम आला, ह्या बारीच तेल नाही आलं, घाम आलाय. बाहुबली मोठ्याने माझं इथलं इथं ऐकू नाही. तर अशा तऱ्हेने
गणेश भैया वाघमोडे अध्यक्ष.
तर सगळं फिरणं झाल्यानंतर वापस जाताना अशी काय बेजारी होणार आहे, ती बेजारी आपण तुम्हाला दाखवूत हळूहळू. सध्या जे आमच्या पायाला गोळे आलेत, आयतं बसून खायची सवय लागल्यामुळं काम बिम करा जरा रानातले ऋषी भैया कायतले.
शेतामधले.
अरे काय मर्दा.
सगळे बोले कुई.
तर आपला ब्लॉग आवडला असला
गणेश भैया बोले चप्पी.
चप्पी
विरुद्ध दिशेचा सीन आहे का?
मला थोडी जास्त झाली.
हो आहे. ते आहे पश्चिम दिशेचा नजारा आणि तो आहे उत्तर दिशेचा नजारा.
तो गाईज, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नसेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्याला कोणाला कपडे पाहिजे तिथे गटुडा आहे.
ओके. गणेश वाघमोडेल देऊन टाका.
<laughs> नाही नाही, गणेश वाघमोडे नको नको असं बच्चा. गणेश वाघमोडेला भरपूर येणार आहेत, आयरात भरपूर कपडे येणार आहेत गणेश वाघमोडेला. तर भेटू आपण थोड्या वेळानं, आता थोडा ब्रेक आहे, जरा समजून घ्यायचं जरा ब्रेक.
गणेश भैया वाघमोडे यांना गिफ्ट घेतल्याबद्दल हार्दिक स्वागत. चलो.
बघू शकतात धबधब्याच्या वरच्या पॉइंटवर चलून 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 सगळं आमचा आता पिक्चर झालाय सैराट 3. आपण बघू शकता तिथून धबधबा सुरू होत आहे. खाली सगळे कालवा करणारे मोठकर गँग, पलीकडे तिकडे मंदिर, लोक बी इकडे गाडी आली एक असेल कोण काय माहित नाही. तो ते पायऱ्या तिथून चढून आलात आपण ऋषा. धबधब्याचा आपल्याला टोक बघायचं इथलं इथं. तर गाईज आपण बघू शकतात तिथूनच चालू होतंय धबधबा आणि खाली आपण इतक्या इथं बसलेला होता, आता वरी आला. कुणाला आपली शिट्टी बी ऐकू जाणार नाही. भाई वारा बिरा आलं तर मीच उडून जाईल खाली. दगड तो तिथं ऋषा इकडून पाणी किती कमी येईल, पाणी काय मिळेल सरकारचा.
पण पाणी असतो.
हा का एवढा तुंबाडा जाते का? चालेल चालेल चालेल. खूपच छान असं दृश्य आपण आज आपल्या डोळ्यांनी टिपलेलं आहे आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला देखील आपण दाखवणार आहेत हे दृश्य. नाही नाही, गणेश वाघमोडे सबस्क्रायबर नाही माझा, गणेश वाघमोडे तर सिनियर आहे माझा. आता म्हणलं ऋषीला पाजवा चहा, चहा वाजून वाट लावा ऋषीबाईला. ऋषीबाईने प्यालाय चहा.
दिवसभराला आमच्या हजार माहिती.
ओके.
धन्यवाद, thank you. Like करा, फॉलो करा.